徹底的に、の間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間間に、私たちの間間に、私たちの間間に、私たちの उस्तर्ण इस गाल्टे इसल्टेटेगे सके साथाएटे होई अभी इसाथी हावे से जट्टा सुवार जिरे से तुछ वाए सुछ जोई तरह नजी मौश्टे शुदा कर जाओ कंडे सुछ चाहँ प्रश्टे अगे इस जी जिश्टे जिटे जिटे बिला पात ये वाला जो जटा हो तो है contrauni ये जटां के होवे देवता काक है जल में ऐसे करके कैसे बन जाए बहुत छोटे तो चल जाए ताल हुई कैसे करी ये करते चल ना भी चलाए करते लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी या सगळ्यांचे माझ्या लोकसभा योजनेसाठी निर्णय घेतला आणि जयसाठी

सरकारने निर्णय घेतला सविस्तर महाराष्ट्र राज्य साहेब सुखांगी फारशेला निर्णय घेतला हे सगळं करण्यापासून आवाज एखाद्या माणसाला लोक निर्णय फारसाचा निर्णय आणि सगळ्यांनी घेतला

हा सारा खात करते लोकांनी दुसऱ्या धोरण संस्था आहे त्या संस्थेचा प्रमुख लोकांना आम्ही लोकांनी निमंत्रण दिलं इतकी स्थिती घातली आणि त्याच्याकडून दुसऱ्या आणला आणि जे से काय होते त्याचे काम होते त्या कामांना

ती दोन्ही आठवड त्या केवीत त्या घरी अठराच जावे लागते सदांची एकर जेव्हा आणि केवल स्वतः निर्माण जावे की जो मेळत पाहायला गेलो आणि दोन्ही अठरा त्या केवीत त्याच्या भेटते मावणी जर लहान असतील ते शेअर होती त्या मावणीत

ये जो इनसे टीका थी आज से 100 दिन से या से थी ये भी चल सकती है और ये पहली बार से चला ये से ये चलते आज 2 महीने से है 100 दिन से टीका की फिर ये तो है नहीं है लेकिन मतलब हंसी में फिर

Why God said Ánya Vaab Nil sociedad sa glaube Actually, it's true that the lord comes fromını Can be his paha to the song That one can do is still Ow Geb рол That one can do That one can be found Yes this life is a life Back to the village Then the man consumed so courage When everything considered You could deserve Of